नुकसानग्रस्त भागाची आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्याकडून पाहणी. नंदुरबार तालुक्यातील शनी मांडळ, तलवाडे, आखातवाडे, खर्दे भागात काल सायंकाळी व रात्री झालेल्या अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे घरासह शेती पिकाचं मोठं नुकसान झालं. याबाबत माहिती प्राप्त झाल्यानंतर आज सहा जून रोजी दुपारी चारच्या सुमारास राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी या नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. यावेळी पडलेली घरे, पत्रे उडालेले तसेच वाहनांचं नुकसान यामुळे नागरिकांकडून नागरिकांनी शासनाकडून भरपाई मिळावी अशी मागणी आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्याकडे केली. तसेच पावसामुळे शेती पिकाचं नुकसान झालं असून शेतकऱ्यांनी नुकसान भरपाई पंचनामे करून मिळावी अशी मागणी केली. वादळी वारा व अवकाळी पावसामुळे पूर्व भागातील नऊ भागांमध्ये एकशे बावीस घरांची पडझड झालेली आहे. तर खर्दे गावात वीज अंगावर पडल्याने निलेश मनसाराम भील वयवर्ष चोवीस यांचा मृत्यू झाला आहे. तर चुलतभाऊ दिनेश बन्सीलाल भील हे जखमी झाले आहेत. आज सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास खर्दे गावात मयत निलेश भील यांच्या कुटुंबियाचे आमदार विजयकुमार गावित यांनी सांत्वन करत शासनाकडून मिळणारी आर्थिक मदतीचे प्रमाणपत्र देण्यात आले. प्रसंगी भाजपा तालुका अध्यक्ष दीपक पाटील वैदाणे, गावचे सरपंच डॉक्टर मनोज गिरासे, सामाजिक कार्यकर्ते सागर तांबोळी, खर्दे गावचे सरपंच नितीन पाटील, तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार नितीन पाटील, महावितरणचे अधिकारी कार्यकारी अभियंता अतुल गायधनी, उपकार्यकारी अभियंता अशोक पाटील, कृषी विभागाचे अधिकारी, तहसील कार्यालयाचे मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक तसेच ग्रामस्थ आणि शेतकरी उपस्थित होते. या सर्व पाहणीनंतर आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी तलाठी, ग्रामसेवक तसेच कृषी अधिकारी व मंडळ अधिकाऱ्यांना तातडीने पंचनामे करून अहवाल शासनाला देण्यासंदर्भात सूचना केल्या. India Times twenty four into seven न्यूजसाठी पुष्कर जोशी यांचा रिपोर्ट.